आज नागपूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा शहर व ग्रामीणच्या वतीनं पदाधिकाऱ्यांच्या व कार्यकर्त्यांच्या इच्छेनुसार होऊ घातलेल्या विधान परिषदेच्या ज्या निवडणुका आहेत, 11 जागांसाठी ज्या म्हणजे MLC ज्या आहेत, त्या निमित्ताने आपणही नागपुरातनं विदर्भातनं काहीतरी करायला पाहिजे अशी कार्यकर्त्यांची इच्छा होती, म्हणून आज ही प्रेस घेण्यात आलेली आहे. सर्वात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की जेव्हा पक्षात दुफळी झाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये, तेव्हा सुरुवातीपासून महाराष्ट्रामध्ये पाहिलं असेल तर पहिला जिल्हाध्यक्ष म्हणून माझी नियुक्ती झाली, कारण की त्या पक्षातून तिकडून माझं पहिले निलंबन करण्यात आलं होतं. अजितदादा पवार व प्रफुल्ल पटेल साहेब यांच्यावर विश्वास ठेवून संपूर्ण नागपूर जिल्ह्यात नव्हे तर ह्या विदर्भात, पूर्व विदर्भात, चंद्रपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, नागपूर असं मिळून सर्वांनी अजितदादांवर आणि प्रफुल्ल पटेल यांच्यावर विश्वास दाखवून पक्षाशी अजितदादांना साथ देण्याचं सर्वांनी ठरवलं आणि त्या अनुषंगाने जे जुने ज्या पक्षात जे पदाधिकारी होते ते सर्व आमच्या 80% आमच्या बरोबर आले. आता माझं थोडंसं बोलणं असं आहे की माझं स्पष्ट मत आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादांचं आम्ही ज्या पक्षात आहोत तर विदर्भावर आज त्यांचं दुर्लक्ष आहे. ते याच्यासाठी म्हणतो मी की ज्या पद्धतीने आज आपण बघितलं, नागपूर ही महाराष्ट्राची उपराजधानी आहे आणि या शहरामध्ये भाजप पक्ष अतिशय तगडा पक्ष आहे, दुसरा काँग्रेसचे दिग्गज नेते या नागपूर जिल्ह्यामध्ये आहे, त्यांच्या तोडीला आणि त्यांच्याबरोबर काम करायचं जर आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेसला करायचं असेल तर महाराष्ट्रातले आमचे जे वरिष्ठ नेते आहेत त्यांचं सहकार्य आणि त्यांचं इथं येणं आणि आम्हाला सहकार्य करणं पदाधिकाऱ्यांना हे अनिवार्य आहे. आज आपण बघितलं असेल, जेव्हापासून पक्षात विघटन झालं, दोन्ही पक्षामध्ये वेगवेगळे झाले, तेव्हापासून इथं नागपूर शहर असो किंवा वर्धा असो किंवा गडचिरोली असो, आमच्या नेत्यांपैकी कोणीही इथं जास्त असं मन लावून लक्ष दिलेलं नाही. नुसतं एक दिवस येऊन एखाद्या हॉलमध्ये आपण कार्यक्रम घेऊन पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करून पक्ष कधी मोठा होऊ शकत नाही जोपर्यंत कार्यकर्त्यांना साथ देणार नाही. आता विषय राहिला विधान परिषदेचा. आपण बघितलं, माजी आमदार, माजी खासदार त्यांनी अनेक पदं भोगलेले असतात, ते कुठेतरी चेअरमन असतात कारखान्याचे. आमचं असं मत आहे का संघटना जर वाढवायची आहे तर संघटना वाढवायची आहे तुम्हाला आणि या विदर्भात जर चांगलं एक पिक्चर तयार करायचा आहे आणि विदर्भामध्ये राष्ट्रवादीची जर ताकद वाढवायची तुम्हाला पूर्व विदर्भात, तर आमची अशी मागणी आहे आमची की येणाऱ्या ज्या 11 जागा विधान परिषदेवर आहे त्यामध्ये मी स्वतः बाबा गुजर आणि प्रशांत पवार आम्ही असं कोणीतरी एक चांगल्या संघटनात्मक जे काम करतात अशा लोकांना प्राधान्य द्यायला पाहिजे असं आमचं स्पष्ट मागणी आहे. सर्वप्रथम तुमच्या माध्यमातून पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. आम्ही 2 दिवसात सर्वच आम्ही ईश्वरभाऊ वाळबुदे आहेत आमच्याबरोबर, नरेश सरसडे आहेत, युवकचे सचिन चव्हाण आहेत, सर्व आमचे जे पदाधिकारी आहेत आम्ही सर्व एकत्र जाऊन मागणी करू.
समोर बघून, समोर बघून,
मध्यंतरी
तुमची जी ही प्रेस आणि विषय हा थेट घरचा अहेर असा याचा अर्थ निघतो, काय सांगणार?
बिलकुल बिलकुल आमचं हेच म्हणणं आहे,
तुम्ही
समोर बघून भाऊ,
आमचं हेच म्हणणं आहे की जर विदर्भामध्ये संघटन वाढवायचं आहे, आता येणारी विधानसभा जी आहे 2024ची विधानसभा जी आहे त्या 2024च्या विधानसभेमध्ये आम्हालाच आमचा आत्मविश्वास नाही की नागपूर ग्रामीणमध्ये 6 विधानसभा आहेत, नागपूर शहरामध्ये 6 विधानसभा आहेत, त्या 12 विधानसभापैकी एक तरी विधानसभा मिळेल का आम्हाला ही आज शाश्वती नाही.
दादा समोर बघून,
म्हणून आमचं असं म्हणणं आहे की एक विधान परिषद आम्हाला इथं नागपुरात दिलीच पाहिजे. आणि जर ग्रामीणमध्ये 6 विधानसभा आहेत त्यापैकी हिंगणा आमची राष्ट्रवादीची आहे, काटोल आमची राष्ट्रवादीची आहे, परंतु महायुतीमध्ये हिंगणा ही भाजपची सध्या विद्यमान खासदार आहेत, आमदार आहेत तिथं, त्यामुळे ते मिळणं अशक्य आहे. म्हणून आम्ही कामठीची मागणी करत आहे. आम्हाला काटोल आणि कामठी या 2 विधानसभा येणाऱ्या 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये पाहिजे आम्हाला. आता सध्या तरी काही दिसून नाही राहिलं. आज विधानसभेच्या निवडणुका आहेत,
आमदार नागपूर आमदार.
विधानसभेच्या निवडणुका आहेत, परंतु वरच्या नेत्यांचं जे आम्हाला गायडन्स पाहिजे, आम्हाला विचारपूस झाली पाहिजे, अशी काय अद्याप तरी अजून कुठंच झालेली नाही आहे.
तुम्ही म्हटलं की संघटन वाढलं नाही, एका कार्यालयात बैठक घेऊन होत नाही, मग वारंवार वाढायला पाहिजे. कुणाकडे इशारा आहे तुमचा? प्रफुल्ल पटेल इथले आहे, विदर्भातले आहे, राजू जैन विदर्भातले आहे का?
नाही, आता आम्हाला हेच
तुमचा थेट अजितदादांवर इशारा आहे की संघटन वाढत नाही, लक्ष द्या म्हणून?
आमचं एकच म्हणणं आहे, प्रशांत भाऊ साक्षीदार आहेत, ईश्वर बाळबुदे साक्षीदार आहेत, मी आहे स्वतः. आम्ही वारंवार अजितदादा असो किंवा प्रफुल्ल पटेल साहेब असो यांना वारंवार आम्ही सूचना केलेल्या आहेत की जिल्ह्यात संघटन आणि विदर्भात जर आपल्याला वाढायचं आहे तर तुम्हाला आमच्या पाठीवर हात ठेवावा लागेल.
होय, कार्यकर्त्यांच्या मनातली खतखत आहे का?
ही कार्यकर्त्यांची आणि पदाधिकाऱ्यांची खतखत आहे.
टोकाचा निर्णय घ्याल का? टोकाचा निर्णय घेण्याची काही भूमिका आहे का?
नाही नाही, निर्णय नाही, आम्ही राष्ट्रवादीमध्येच राहणार, सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणूनही राहू आम्ही, काय प्रॉब्लेम नाही आम्हाला.
भाऊ समोर बघून.
म्हटलं की आम्ही कार्यकर्ते म्हणून राहू, जर परिषद मिळाली नाही तर राजीनामा द्यायची तयारी आहे पदाचा?
नाही नाही नाही, पदाचा राजीनामा कशाला देणार आम्ही? आम्ही दादा आणि प्रफुल्ल पटेल साहेबांवर विश्वास ठेवून आम्ही पुढे गेलो आहोत ना. आमचं एवढंच म्हणणं आहे की जी खतखत कार्यकर्त्यांमध्ये आहे त्याचा विचार वरिष्ठांनी केला पाहिजे.
हो जर तुम्ही.
एक बाबा गुजरांनी जी मागणी केलेली आहे, मागणी बरोबर आहे. कसं आहे, आज नागपूर शहर हे महाराष्ट्राचं उपराजधानी आहे.
आणि उपराजधानीमध्ये आम्हाला जर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जर ताकद वाढवायची आहे तर संविधानिक पोस्ट कमीत कमी द्यायला पाहिजे ना. आज जर आम्हाला कोणाच्या विरोधात जर लढायचं आहे तर आम्ही कसं लढणार आहे? आता प्रफुल्ल पटेल साहेब ही दोन्ही तिन्ही जिल्ह्यामध्ये मेहनत करतात. तुमचा राजू जैन साहेब सुद्धा येऊन निरीक्षक म्हणून इथे, पण सगळ्यांचं म्हणणं असं आहे की बाबा ज्या ज्या कमिटीवर ज्या ज्या लोकांना वगैरे दिलं तर पक्षाची हालचाल अजून जास्त वाढते, कार्यकर्ते कामाला लागतात. आज आमच्याजवळ असं काहीच नाही ना. आज आम्ही भारतीय जनता पक्षाबरोबर गडकरी साहेबांचं मन लावून काम केलेलं आहे, ते त्यांनी सुद्धा एक्सेप्ट केलेलं आहे, ते सुद्धा त्यांनी म्हणजे वरती पण सांगितलं की बाबा तुमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या लोकांनी आम्हाला चांगली मदत केली. इव्हन या ग्रामीणमध्ये त्यांनी पारवेंना मदत केलेली आहे. आज विषय कसा आहे की विषय असा आहे की समोर इलेक्शन आहे, जर या इलेक्शन मध्ये जर आम्हाला जर एकही जागा नाही मिळाली तर आम्ही पक्ष कसा चालवायचा, आमचे कार्यकर्ते कुठे जातील? आज आम्हाला विचारतात की भाऊ आपल्याला कुठं कसं करायचं आहे, भाऊ आपल्याला कसं बांधणी करायची. आता किती दिवस आम्ही मोर्चे काढायचे, किती दिवस आम्ही ते डेप्युटेशन द्यायचं? काही आमच्या कार्यकर्त्यांना सुद्धा न्याय मिळाला पाहिजे, कार्यकर्त्यांना सुद्धा कुठं कामं मिळाले पाहिजे, कार्यकर्ते सुद्धा तेव्हा तर पक्ष वाढेल ना. आता जिंदाबाद मुर्दाबाद करायसाठी कार्यकर्ते कितीदा येतील, एकदा येतील, दोनदा येतील. पण त्या दिवशीच्या मुंबईच्या षण्मुखानंद हॉलच्या कार्यक्रमामध्ये जेव्हा ह्या MLC ची गोष्ट निघाली त्यावेळेस प्रफुल्ल पटेल साहेबांनी एक MLC ही पूर्व विदर्भात जाईल असं जाहीर केलं होतं. त्याला दुजोरा अजितदादांनी दिला होता की एक MLC आम्ही पूर्व विदर्भात देणार. त्यांनी जर दिले तर फारच छान आहे, कारण की दोघेही वरिष्ठ नेते, दोघेही पक्षाचे अध्यक्ष, एक कार्याध्यक्ष, एक अध्यक्ष, मला वाटतं की द्यायला पाहिजे कोणाला तरी थोडं बहुत. आम्ही त्यांच्याकडे जाऊन त्यांना सांगू शकतो की आज असं असं चालू आहे, तसं तसं चालू आहे म्हणून.
हे पूर्व विदर्भात म्हटली, पण हे नागपुरात अपेक्षित आहे का? पूर्व विदर्भात आणखी जिल्ह्यात तिकडे दिल्या जाऊ शकते?
नाही, असं आहे, एक MLC आहे ती पूर्व विदर्भात कोणालाही दिली तरी काही फरक पडणार नाही, कारण की एक नेतृत्व तर राहील. आम्ही त्यांच्याकडे जात जाऊ ना 10 वेळा की बाबा हे काम आहे, ते काम आहे, फलाना आहे. आणि MLC कोणाला मिळेल? आता एक MLC किती लोकांना मिळणार आहे का? त्याच्यामुळे आमची तशी एक मागणी आहे. आणि सगळ्यात महत्वाचं की ज्या संविधानिक पोस्ट आजपर्यंत भरलेल्या नाही त्या ताबडतोब भरायला पाहिजे. आज कोणत्या तरी आमच्या युतीतल्या काही लोक म्हणतात की बा आम्ही कामं केलेले नाही, आम्ही म्हणजे आम्ही नागपूर जिल्हा नाही, नागपूर जिल्ह्याच्या बाहेर लोकांनी कामं केले ना, आमच्या कार्यकर्त्यांनी मन लावून काम केलेलं आहे, असं नाही की काम केलेलं नाही आहे म्हणून. म्हणून आमची एक मागणी आहे की आता 2 महिन्यावर इलेक्शन आहे, 2 महिन्यावर इलेक्शन आहे, जर आतापासून जर सांगितलं की तुम्ही कामाला लागा या याच्यातून अरे आम्ही 10 सीटा मागितल्या तर 2 तर देतील आम्हाला. काय असं आज पश्चिम नागपूर, उत्तर नागपूर, काटोल या ठिकाणी काँग्रेसचं आपलं सॉरी भाजपचं कोणीच उमेदवार नाही, तिथे तर आम्ही हमखास हे करू शकतो. आज आम्हाला पक्ष नेतृत्वाने सांगायला पाहिजे, कारण की आम्हाला अजितदादांना या राज्याचा मुख्यमंत्री बनवायचा आहे. त्याच्यासाठी म्हणून आमचे कार्यकर्ते जोपर्यंत रस्त्यावर उतरणार नाही, जोपर्यंत आम्ही आमदार जास्त निवडून नाही आणणार नाही, तोपर्यंत दादांना आम्ही मुख्यमंत्री कसं बनवणार बरोबर. आणि आमची सगळ्यांची या महाराष्ट्राच्या जनतेची एकच मनापासून इच्छा आहे की अजितदादा पवार हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झालेच पाहिजे. त्याच्याकरता पूर्ण विदर्भ हा त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे, प्रफुल्ल पटेलांच्या मागे खंबीरपणे उभा आहे. त्याच्यामुळे दादा हे मुख्यमंत्री बनतीलच, याच्यात काही वाद नाही.